दोन भाकरी करून लय उगा थापीत बसू नका.
रात्री एक वाजताच काढायला पाहिजे होतं ह्यांना.
हा, त्याच्याशिवाय मग कळालं नसतं.
बरं थांब मावशी, तुला फोन करते मी दहा पंधरा मिनिटानं. बरं राहू दे, नाही करायचं, संध्याकाळी करते.
ए उरकलं का?
आता सामान हे भरलंय आता सामान सुमान डिगीत भरलंय सगळं.
बघा इकडं कुमार खेळणं कसं आहे.
ठेव ठेव मग ठेव.
उगा आता चार दोन भाकरी उगा आता गाबरा आहे सगळं म्हणून आता घ्यायचंय, नाहीतर
आता सकाळी पुण्याला जायचे म्हणून सगळ्याला माहित नव्हतं का? तुम्ही उठलं द्या दुपारा.
तीन वाजल्यापासून मर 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 त्या घरापासून ह्या घरापर्यंत लोटांगण खेळायला लागला, अजून फोनच नाही आला.
आता जायचंय का नाही जायचंय म्हणून आज माहीतच नव्हतं मग
तुम्ही गाडीमध्ये झोपला होता.
लोटांगणाचा काय संबंध? काम काय केलं ते सांगा तुम्ही.
फोन सगळं काय उरकलं होतं,
उरकिले काय उठून? मग तुम्ही दोन वाजता तीन वाजता उठला, मग त्याचा उपयोग काय झाला उठून?
काय होईल आता उपयोग?
फोन केला तुम्ही, फोन माहितीच नव्हतं आम्हाला.
आता जायचंय का नाही जायचंय ही माहिती पाहिजे की सगळं माणसाला.
अरे अंकल्या, आम्ही तुझ्याकडे आला ते नाहीस का तू एकदा उठलास बघ झोपलास, आम्ही त्या गाडी पैसेच खेळायला लागला, तिथंच लोळायला लागला.
आणि रात्री दगदग केली म्हणून भीती वाटत होती फोन करायची.
पण आम्ही आता आम्हाला भीती वाटायली की पुन्हा अजून वर.
उठवावा का काय करावं का नाही.
हा
मला म्हणतात येऊन जायचं कसं आहे ग मम्मी, म्हणलं जाऊन अंकलेला विचार, आम्हाला बी नाही माहिती.
हा. मग काय
आमचं
तुमचे तोंड असे किरडावून बाकी नाही.
सकाळी मी किती वेळ
नाही नाही, तुमचं नियोजन उठकलं ना आमच्यावर आणायला का, आमच्या तोंड किरडवणे हाय.
सगळी चुकी आहे अंकल्याची.
अर्धा तास लागला मला ते पासवर्ड काढायला त्या मोबाईलचा.
ए उरक उरक लवकर, पिठलं हात जरा चांगलं, लय बाकीचं बोलत बसू नको.
त्या पप्पाला बघा लावायचं नाही बोलतच बघ.
आवर आवर आवर, असं कच्च शिजलं पाहिजे बघ पोटामध्ये.
काढून द्यावा लागतो.
आला ना ना आता साधा सुके उगा दिल्या घरी सुके अगं आपला आता दहा पंधरा दिवस कोणाचं एक नको दोन नको.
आपल्या नानावर सकाळ सकाळ हल्ला केलाय, का केलाय
जा रे बाबा, सगळे जा आनंदानं जा.
नानाच्या आवाजानं बघितलं.
नाना? हे
हा
नाना
नाना
हा
पण त्या
आई जायल्यावर नाना लय भारी वाटायला असेल.
भातचं बघा ना.
हो,
हो का हो का हो का,
तिथं मरण बी आलं ना तर
फुलावानी वाटायले.
धरा ना, घ्या आता, आता घ्या
लई देवावर ह्याच्यापासून लई अशी मुक्त होईन मी खरंच खरं इमानदारीनं.
इकडे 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 इथे
आणि झाली तर झाली, मुक्त हो नाही तर काय हो.
नाना, घ्या की आता.
हा काय खेटलंच माझं, काय खेटलंच का?
लय ह्याचं खेटलेलं आहे, लय ह्याचं सोचलेलं आहे. हा,
हाय नाही ते घरात तिथं पूर्वी तर आणून आणि मलाच बोंबलाय लागले. तिला तीन हजार रुपये दे सांगा लागलोय मी.
काय पुरी तर काय देत आम्हाला बुवाचे देखणं कोणाचे आणून
माझ्याकडे लावा की कॅमेरा.
तू तीन हजार रुपये हिला नाही दिलेत का माझ्यात का बरंच नाही, तुम्ही जा पुढे काय करतो ते बघा पण.
जा मार जा,
हा हा
अरे नको
काय नाही गरज मला.
हा
बाबू हे
लय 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 लय
काय
कसं बघायला
मानवलं खेचलंय.
माझं कोणचं काय करून दमलेला नाही तेवढं तिथं ही करीत बसायला आता.
काय तुला जाजवायचं होतं का पाळण्यात टाकून जाजवायला आले कुणाला?
तिला पगारचे पैसे काय दिले नाहीत तुम्ही?
आणि काय घरात काय खर्चिले?
सहा हजार पगार आणले, काय केले तुम्ही?
आणि काय आमच्या मा आता कामात तोंड नाही चांगलं, काय खर्चिले तर ह्या सुनायला काय केलं का?
हो खर्चिले नाना ना, घरामध्ये पैसे खर्चिले तर तुम्ही कुठे दिले नानाला पैसे?
हा ए ए लिये नाती हो, काय केलं घरात?
घर खची रे.
हा
माई कशी म्हणते नाही खर्चिले? होय माई कशी म्हणते पैसे नाही खर्चिले करत ना ना.
त्याला का मला विचारून खर्चिलेत का किती सांगायला मी एवढं लगे
आणि मला का आणायला लागला तू गच?
सरक लेकरायला हाण नको हो इकडे
हम्म या
बघ की. हो म्हणते,
बघ काम
दुपारा उठून तुला आता जाग आली असेल.
हो म्हणते.
ए ए तुला नाही का दिले
आपल्या खरी चुकी म्हणते ना तर तुझी हाया.
माझी काय चुकी आहे?
ए मला पाणी आण ग प्यायला
तू खर्चायला?
लवकर उठून तुला सांगा येत होतं जायचंय म्हणून आम्हाला काय माहीत जायचंयस
अंकुशा. पाणी आणून प्यायला
हा
म्हणून विचारा ना आला आला विचारा ना.
अजून काय काय राहिले सामान? तू उचल माग, चप्पल उचल.
लेकीसाठी काय काय घेतलं सांग आधी इथं.
लय आता घेतलंय, काय काय सांगू मला नाव येत नाही तर आता तिथं दाखवीन आता तिथं उतरल्यावर सगळं सामान
चल तिकडं दाखव, तिकडं दाखव. ए, उचल ते जाऊ, कुठं उचल पाहिजे.
डिकी भरून आपलं हे
डिकी भरून घेतलेलं आहे.
बघ सांग काय काय घेतलंय ते, चल.
पण जावायला मासे फ्राय कसे घेतले नाहीत?
आता ते कायमच नाही तितकं करायला.
आता तेवढं नाही घेतलं, तेवढा टाइमच नाही तर
मासे फ्राय करायला त्या मासा इथं खायला आहे का आपल्याला?
हा म्हणते, हा हा म्हणते ना ना हाला विचारा की पैसे आणि हाला दिले नाही.
त्यांना काय द्यायचं मासा फ्राय त्यांना न्यायला? कुणाला नाही न्यायचं काय मासा फ्राय फ्राय बिराय.
माझे झालं गाडीचा घोटाळा करून टाकला, टायर फोडून आता मला बस म्हणावा बोंबलत आता.
बरं फोडलं या देवा नारायणा, मी असा माय बहिणी कुठं त्याची गाडी उकलू देऊ नको आणि कुठंच नीट होऊ देऊ नको.
का ग मग
हा हा
हे बघ
नाही बरं इमानदारीत वातावरण चेतलं.
आता लेकीकडे निघाली नाना ती,
हा
हा जा तू लेकी कर
तिच्या नादीच लागू नका तुम्ही.
नाही आता त्या बघणारच आहे आता
तुला तुला
नमस्कार एखादा
त्याचा माझा असा सामान तुटला पाहिजे मरूच तर.
मरू दे की मग तुला नाही.
हा मी मेले तर विरोधातच मारणार आणि तू
एक काम कर रे.
मर बर जा
मेला तर माझ्या विरोधातच मारणार.
जा जा मार जा.
अगं मग, हा.
हा मार जा जा जा.
हो तिकडे
आई काय करायला लागला तुम्ही?
हं.
आठवी.
बघा नाही तिला तीन हजार रुपये का दिले नाही तुम्ही?
तिला देतो तीन हजार रुपये खर्चाला, घरात लेकरा बाळाला खातो.
ए आई एक काम कर, अगं नवस करायचं चांगला नवस कर मेसायला बकऱ्याचा तेवढं खायला बिल सगळेले.
हं
एखादा बकरा कापेल मला हे गाडीत नानाच्या कुठं फिरून ये,
आता कुठंच काय काम होऊ नाही लागते गाडी
नाही होऊ दे.
नानाची गाडी कुठं फिरून ये म्हणून एखादा नवस कर.
दे बाबा चहा देते.
कोणी गाडी बी उकलू नाही लागते, नीट बी होऊ नाही.
माझ्या बाप दादाला गाडी नव्हती, पायी गाडी होती.
मी हातामध्ये निघत नाही.
माझ्या देवाने लय मला सोन्याने पाय दिले, लय खाताला पुन्हा दोन्ही दोन्ही हातानं तुम्ही.
बाई पुण्याला जायचंय म्हणून तुम्ही किती भांडण करायला लागला तो नाना.
हां मग काय करावं?
चल तिकडे घे बुट.
चला बाबा तुम्हाला काय करायचं काय मामी एक मिनिट
हा ए उरका का उरका उरका पटा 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 उरका लवकर.
गावरान लसूण नाही धरा आईला चहा द्या, आईचा चहा बी राहिला त्या इथला नानाच्या कालव्याचा त्यांच्या दोघांच्या कालव्याचा.
एक मिनिट ड्रेस आया ग्रँड मदर
पक्की नग दिली वा वक्ता धरची मला आणि तिच्याकडे काय लावा लागला कुठं जर तोंड घेऊन सारखं
अगं माय तुम्हाला इंग्लिश हाणायला शांत बसा.
हा काय?
लोक देवा धर्माचे नाव घेते आणि ही दिली सरप मला देणे घेण्याचा
आता इथून मारूच तर देणार खऱ्यानं, तर खऱ्यानंच देणार.
कोणाला कोणाला देशील तिथं मड्यावर जाऊन देत पुन्हा मेल्यावर.
तिला आताच्या आता तीन हजार रुपये काढून आणा तर ती आता विषय शांत होते.
हा
इथं कसं कोंबलंय हे, कसं इथं माणसं बसली?
कळत नाही काय गाडी मारून घे म्हणलं होतं मग हा
नाही जाते गाडी, जाते बरोबर
म्हणूनच म्हणलं खऱ्यानंच देणार इथून पुढे. आता मला लग्नाहूनच येऊ द्या.
अशी जर साईडला अशी गाडी
जाती गाडी ना टू व्हीलर जाती.
तिथं जँग कोणी टाकली
हा, काय काय घेतलंय
आज नाही खेटलेला नाही, एवढी एवढी होत्या तेव्हापासून खेटलेला आहे त्याच्या सगळं.
लय खिटलं तुझं.
अगं त्यांनी पैसे काढून आणले तू उगाच तुझी परीक्षा गेलीस माहिती आहे का?
हा राहिले पैसे खायला घरात
लावू दे त्याच्याच मड्याला, मियाला मरून करू दे निवत पाणी घालील कुणी, मला नको
ना ना ठेवले पैसे.
जातीच्याच भावाकडे चालली आता निवड पाणी करणार.
करू दे माझा तिकडं, सगळेजण तरी करतील.
मला चलत चलत आला तरी मला टेन्शन नाही त्याच, मी लय वाट बघून आहे त्याची.
देव येड जावाय होय, देव काय येड जावाय तुला चलत चलत मारायला तुला खेळ नाही का करायला बोललेली मला
ना ना पैसे ठेवले काढून बरोबर.
तिकडे मध्ये मध्ये उर काय उर काय तिकडे.
जा.
हे आवला गाय माय आवला, लय लावू नका ग, इथंच पारायण कवर बी सगळ्या उन्हाच्या रानात चालायचं. लेकरून तीन अजून संग
झालं पडलं ऊन आता बस.
आणि ते माझ्या
सकाळ सकाळ कुठे गेली तू?
कुठे गेले पार्लर मध्ये?
बाद राहायला
काय बात आहे?
कठीण करायला डोसक्याची.
मी सकाळ सकाळ गेलते, ती लेकरवाळी रात्रीला गेलती. मग काय करावं, घरातल्या कामाला आहे का वेळ? मला त्या ब्लाउजानं ब्लाउजानं वेळ भेटला नाही. सगळं भराभरी केली, जिथल्या तिथं ठुवाठुवी केली, अचानकच
ए ही घ्या, ही घ्या की ही ह्याच्यात काय असेल
घेतलंय की.
नियोजन काढलं निघायचं.
घे ते.
मग काय करावं, मग सकाळी नाही निघा, रातचं जावं लागतं या.
अचानक नियोजन काढलं त्या
कसं आहे आपलं
ना रात्री एकाला एक वाजता काढायला पाहिजे तर खरं.
ए मम्मी मला चहा दे ना.
कशा कोंबडी कोंबडी कशा आकडून जातात तशांना आकडून गेल्या असत्या का नाही, मग त्यांना कळालं असतं.
झोपेत वासावी जाजावला
येणार नाही म्हणून तिनंच वाजवला.
आता काय, आता निघाला असता तर निघावंच लागलं असतं की काय. आमच्या म्हणण्यावर तुम्ही काय राहा ठुला असतं का, राहू म्हणला असता का?
बसावं लागलं असतं.
मम्मी दे की चहा.
वाटायला की
त्या लेकराला घ्या काय आणा करायला.
गबासा उग पुरीला सांगू नका आपण आजच यायला म्हणून. नाही
तुम्ही आता व्हिडिओ सारता की लगेच कळत त्यांना.
ए हा हो काय करणार सर?
उदार गाडीत रडलाच. इकडे बघ इकडे.
आणि त्यांना कवा दहा रुपये उरस द्या, कवा दहा रुपये त्यांना घेऊन दिलेले नाहीत आणि दिलेले नाहीत.
बाई ना ना किती दिवसानं आई तुम्हाला पैसे मागतात वा, तुम्ही बी का तसं करता?
घालू दे की
आणि ते मम्मी कोण चहा घेऊन
त्याच्यात, निदान ते लावू दे कपनाला.
या बसा घ्या.
काय थांबे
पिशवी काय केली बघ बरं त्यात काय असलं तर आणजा
हे धरा चहा कोण राहिले.
दे इकडं.
एखादं मारी बिस्किट पुडा.
आई चौकची पिशवी म्हणत होतीस का?
नाही नाना पैसे नाहीत खर्च, पैसे आहेत ते जाऊन अकाउंटला टाकून ठेवले त्यांनी.
राहू दे त्याच्यात, लावू दे.
करम शंभर रुपये.
माझा जीव त्यांना किसानलेला आहे आता, काही गरज नाही.
किती आहे ते विचारा की जानूला.
कुणी मला नाही सांभाळलं तरी गरज नाही कुणाची.
शंभर रुपये.
ही लाईन घे बरं.
बाई जानू स्वतःला बिस्किटचा पुडा आणला, तर आम्हाला पण आणखी काहीतरी काडा मोडा जीवाचा धडा करू दे.
दे इकडे काढून दोन चार
करम कुरम
त्या पराठीत पाव होते की.
चला चला उठा उठा, चला आवरा ए आवरा, चला उठा.
होते तिथं परातीत.
बाई करम खा बाबा चहा बेबी. करम.